माहीभाई, थाला the legend Mahendra Singh Dhoni. Mahendra Singh धोनीने आतापर्यंत करिअरमध्ये खूप काही अचीव्ह केलेलं आहे. खूप सारे अवॉर्ड्स त्याला मिळालेले आहेत आणि आता काल नऊ जूनला I C सीने त्याचा एक खूप मोठा सन्मान केलेला आहे. म्हणजे आत्तापर्यंत फक्त दहा इंडियन क्रिकेटरलाच हा सन्मान मिळालेला आहे. धोनीने इंडियन क्रिकेट आणि वर्ल्ड क्रिकेटसाठी जे कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे, त्या कॉन्ट्रीब्युशनसाठी त्याला हा प्रतिष्ठेचा सन्मान देण्यात आलेला आहे. धोनीने इंडियाला दोन हजार सातचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप, दोन हजार अकराचा वन डे वर्ल्ड कप, दोन हजार तेराची चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकून दिली. टेस्ट क्रिकेटमध्ये सुद्धा टॉप पोझिशनला धोनीच्या वेळेस इंडियन टीम पोहोचली होती. म्हणजे असं जे जनरेशनल टॅलेंट असतं, जो दहा ते वीस वर्षातून असा एखादा प्लेअर येतो, त्या प्लेअरला I C C हा सन्मान देते आणि हा सन्मान म्हणजे I C C Hall of Fame. I C C Hall of फेममध्ये आता महेंद्रसिंग धोनीला जागा देण्यात आलेली आहे, इंडक्ट करण्यात आलेला आहे. आतापर्यंत फक्त दहा इंडियन क्रिकेटरलाच I C C hall of फेममध्ये जागा मिळालेली आहे. विनू मंकड, बिशन सिंग बेदी, सुनील गावस्कर, कपिल देव, अनिल कुंबळे, राहुल द्रविड, सचिन तेंडुलकर, वीरेंद्र सेहवाग, डायना एडुलजी, नीतू डेव्हिड अशा दहा जणांना I C C hall of फेममध्ये जागा मिळालेली आहे. आणि आता महेंद्रसिंग धोनी अकरावा इंडियन प्लेअर ठरलेला आहे, ज्याला I C C hall of फेममध्ये आता इंडक्ट करण्यात आलेला आहे, जागा देण्यात आलेली आहे. धोनीसाठी आणि इंडियन क्रिकेटसाठी एक प्राऊ खूप प्राऊड मोमेंट आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स माहीभाई.